भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी पर्वावर चंद्रपूर शहरात बहुजन जनजागृती कलामंच चंद्रपूरच्या वतीने समाजहित जोपासत स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका अश्विनी रोशन यांनी भारतीय संविधानाविषयी जनतेमध्ये संविधानिक जनजागृती व्हावी याकरिता चला संविधान समजून घेऊया ह्या पुस्तकाचे मोफत वाटप मान्य संगीतभाई फुलझेले, मान्य रवी पवार, मान्य रोशन खोब्रागडे यांच्या उपस्थितीत गांधी चौक चंद्रपूर येथे करण्यात आले. या स्तुत्य उपक्रमाबद्दल गायिका अश्विनी रोशन यांचे मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला.
आणि संविधानामध्ये काय आहे नेमकं, कारण बाबासाहेबांनी समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय, हक्क हे संविधानामध्ये आपल्याला दिलेलं आहे, हे सर्वांना माहिती आहे. पण प्रत्येकालाच हे माहिती नाही की प्रत्येकाचा अधिकार काय आहे आणि तो समजून घेण्यासाठी संविधान वाचावं लागेल. बाबासाहेब समजायसाठी संविधान वाचावं लागेल. आपले अधिकार आहेत, आपले मूलभूत हक्क काय आहेत हे समजून घेण्यासाठी संविधान वाचावं लागेल. पण प्रत्येकाच्या घरापर्यंत संविधान पोहोचवणं हे शक्य होत नाही आणि त्यामुळे त्यांच्यापर्यंत हे पुस्तक पोहोचवण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त का होईना, पण मी एक ठरवलं की प्रत्येक लोकांपर्यंत मला पोहोचता येणार नाही, प्रत्येक घरापर्यंत पोहोचता येणार नाही. बाबासाहेबांनी कुठल्या एका जातीसाठी संविधान लिहिलेलं नाही, तर बाबासाहेबांनी भारतातील संपूर्ण जाती धर्माचा विचार करून जी लोकशाही इथे नांदवलेली आहे की ज्याच्यामध्ये सर्वांनी सर्व जाती धर्मांनी धर्मनिरपेक्ष जो देश बाबासाहेबांनी आपल्या संविधानामध्ये मांडलेला आहे तो सर्वांनी समजावा, तो समजून घ्यावा, यासाठी मी या पुस्तिकेचे इथे वाटप केलेलं आहे. आणि माझी इतकी इच्छा आहे की आता जोपर्यंत मी जितके पुस्तक इथे वाचलेले आहे, जवळपास मला पाचशे पुस्तकांचं माझं इथे वाटप झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये अनेक जाती धर्माचे लोक इथे आलेले आहेत आणि पुस्तक त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. फार मोठं संविधान नाहीये, पण संविधानाचं एक छोटंसं संक्षिप्त रूप असं आहे. चला संविधान समजून घेऊया हे पुस्तक आहे. ते वाचल्यानंतर तुम्हाला कळेल की संविधान काय आहे आणि त्याच्यापुढे मग पूर्ण संविधान वाचण्याची नक्कीच मात्र तुमची इच्छा होईल. आणि त्यामुळे या छोट्याशा पुस्तिकेचं का होईना मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जिथे जिथे हे पुस्तक पोहोचलेलं असेल, मला आशा आहे की ते प्रत्येक जण हे पुस्तक वाचणार आहेत, कारण फार छोटंसं असं पुस्तक आहे, दहा पंधरा पानाचं आहे, ज्याच्यामध्ये त्याची डिटेल दिलेली आहे की संविधान कोणी लिहिलं, का लिहिलं, कशावरून लिहिलं, स्त्रियांचे हक्क काय आहेत, आपले मूलभूत अधिकार काय आहेत, या सर्वांवरती असं छोटंसं हे पुस्तक काढलेलं आहे. आणि ह्या निमित्तानं जी जनसामान्य जनता आहे त्यांना कळेल की आपले हक्क काय आहे आणि अधिकार काय आहे. ज्या ज्या वेळी माणूस संकटात पडत असतो, कुठल्याही अन्याय अत्याचाराचा बळी पडत असेल, तर मग अशा वेळी आपल्याला संविधान कुठल्या कामात येतो, कुठले कलम आहेत, कुठले नियम आहेत. बाबासाहेबांनी कुठल्या एका जाती धर्मासाठी नाही तर भारतातील सर्व जाती धर्माचा विचार करून हे संविधान लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्वांना समानतेचे अधिकार लिहिलेले आहे, सर्वांनी प्रेमाने राहावं आणि ही राजसत्ता नाही तर लोकशाही आहे हे त्याच्यामध्ये आहे. माझी फक्त इतकीच इच्छा होती की जनसामान्यापर्यंत हे संविधान पोहोचावं, प्रत्येकाला त्यांचे अधिकार आणि प्रत्येकाला त्याचे हक्क समजावे. इतक्या साऱ्या कलम पाठ करणं आपल्याला शक्य होत नाही किंवा वाचणंही शक्य होणार नाही. पण ज्यावेळी मात्र संकट येतो त्यावेळेस मात्र संविधानच आपल्यासोबत असतो. त्याच्यामुळे मला असं वाटलं की प्रत्येक व्यक्तीकडे ही संविधानाची पुस्तक असावी आणि त्यांनी वाचावं, खास करून स्त्रियांसाठी, की बाबासाहेबांनी स्त्रियांना काय हक्क दिलेले आहेत, हिंदू कोड बिल काय आहे, हिंदू कोड बिलचे नियम काय आहेत, हिंदू कोड बिलमध्ये कुठले अधिकार दिलेले आहेत, हे प्रत्येक स्त्रीला माहीत असणं गरजेचं आहे. कोणीही उठतो आणि जीभ टाळ्याला लावतो, त्याच्यामुळे बाबासाहेब समजून घेणं फार महत्वाचं आहे. ज्यांनी संविधान वाचलं त्याला आपोआपच कळेल की संविधान काय आहे. इंग्रजांच्या गुलामीतून आपण सुटलो होतो. आज या भारत देशामध्ये अनेक जाती धर्माचे लोक आपण एकत्रपणे राहत आहोत आणि ती ताकद आहे फक्त संविधानामुळे. म्हणून प्रत्येक घरी संविधान असायला पाहिजे, प्रत्येकाने संविधान समजून घ्यायला पाहिजे. आपले हक्क काय, आपले अधिकार काय, आपला न्याय कुठे मिळतो, आपण न्याय कसा मागायचा, कुणापुढे झुकायचं की नाही झुकायचं आणि किती झुकायचं, हे जर कळत असेल तर हे संविधानामध्ये आपल्याला कळत आहे. त्याच्यामुळे हे छोटंसं पुस्तक आहे जे तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. ज्या ज्या लोकांपर्यंत हे पुस्तक पोहोचलेलं असेल त्यांनी ते पुस्तक नक्की वाचावं, आपल्या मुलांना ते समजून सांगावं, मुलांना वाचायला द्यावं आणि तुम्हाला संविधान हे पुस्तक वाचल्यानंतर नक्कीच कळेल अशी आशा बाळगते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.